Bigg Boss Marathi 5चा season संपत आलेला आहे. सर्वजण गार्डन एरियामध्ये रिलॅक्स बसलेले आहेत. निक्की, जान्हवी, वर्षाताई आणि अभिजित, आणि त्यांच्या गप्पा सुरू आहेत. गप्पा सुरू असताना अभिजित असा म्हणतो की जीवन कसं राखी सावंतसारखं जगलं पाहिजे, राखी सावंत बनलं पाहिजे असं म्हणतंय. म्हणजे सगळं जे काही घडलं त्याचं गिल्ट न ठेवता पुढं पुढं चालत राहायचं किंवा पुढच्या गोष्टीवर फोकस करायचं, मागच्या गोष्टी सगळ्या विसरून जायच्या, असं म्हणजे सांगण्याचा प्रयत्न अभिजित सावंत करत आहेत आणि सर्वजण ऐकत आहेत. आणि त्यांच्या म्हणजे अभिजित सावंत जे बोलत आहेत ते प्रत्येकाला असं पटायला लागले. खरंच आहे, मागच्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या कुणाच्या हातात नसतात आणि त्याचा विचार करूनही काही अर्थ नसतो. त्यामुळं म्हणजे अभिजित सावंतचं बोलणं सगळ्यांना पटतं. निक्की, जान्हवी, वर्षाताई सर्वजण त्याच्याकडे पाहतात की अभिजित किती छान समजून सांगतोय की जर मागं काही जर घडलं असेल तर त्याचा विचार न करता पुढं जाणं हेच योग्य आहे. कारण प्रगतीमध्ये अडथळे येतात मागच्या गोष्टीचा विचार केल्यामुळे आणि मागच्या गोष्टी आठवून त्याचा काही फायदा होणार नाही आहे किंवा त्याचा विचार करून काही फायदा होणार नाही आहे. त्यासाठी पुढं जावंच लागणार आहे आणि पुढचा विचार करून जर आपण जीवन जगलो किंवा पुढे जसं जसं घटना घडत जातील त्याप्रमाणे आपण वागत गेलो तर आपण सुखी होऊ शकतो. पण मागचा विचार करत बसलं तर आपल्या हाती काहीही येणार नाही, असा अभिजित.